नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडले आहे. यानंतर आता दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीसाठी उमेदवारीचे अर्ज भरण्यासाठी धावपळ सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकीच्या प्रचारासाठी रणधुमाळी सुरू झाली आहे. या प्रचाराच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षातील नेते आणि विरोधी पक्षातील नेत्याची जोरदार आरोपाची फेरी झडत आहे. अशातच आता शिवसेना शिंदे गटाचे नेते मंत्री दादा भुसे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधला आहे. तर संजय राऊत हे शरद पवारांचे पंटर असल्याचा टोला त्यांनी लगावला. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा उमेदवारी आज जाहीर झाली आहे. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राज राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित असणार आहेत. आम्ही पहिल्या टप्प्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रदान दिले, मात्र उमेदवारी घोषित होण्यासाठी थोडासा उशीर झाला होता. वस्तुस्थिती आहे असे मंत्री दादा भुसे यांनी सांगितले. तर दादा भुसे पुढे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने अनेक चांगले काम केले आहेत. या सर्व गोष्टी पाहता महायुतीचे काही ठिकाणी उमेदवारी घोषित होण्यासाठी उशीर झाला, मात्र महायुतीचे महाराष्ट्रातील पंचेचाळीस प्लॅनचे मिशन आम्ही यशस्वी करू असा विश्वास दादा भुसे यांनी व्यक्त केला. तर मंत्री दादा भुसे यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केल्या. ते म्हणाले, संजय राऊत यांच्यामुळे शिवसेना फुटली हे माझे नाही तर संपूर्ण देशाचे म्हणणे आहे. तर अनेकदा सभागृहामध्ये बोल बोलले होते की संजय राऊत हे शरद पवारांचे पंटर आहेत, ते भाकरी खातात शिवसेनेचे आणि चाकरी करतात राष्ट्रवादीची, अशी खोचक टीका त्यांनी इथे पवारांवर केली. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.